सोशल मीडियावर प्रसिद्ध असणारं एक हॉटेल म्हणजे हॉटेल 7777 सोलापूर. याच हॉटेलमधील एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात सध्या व्हायरल झालाय. या हॉटेलमधील जे मालक आहेत ते आपल्या कर्मचाऱ्याला नग्न अवस्थेत करून मारतायत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मालकाला हॉटेलला ट्रोल करण्यात आलं. मात्र नंतर या व्हिडिओचं स्पष्टीकरणही समोर आलंय. या व्हिडिओमध्ये जो कर्मचारी दिसतोय तो समोर आला आणि त्यानं सांगितलं की मीच कामावर चूक केली होती. हॉटेलमध्ये असताना आपण व्यसन केलं होतं, आपण नग्न अवस्थेतच होतो आणि मालक मला समजावून सांगत होते, माझीच चूक होती, यात मालकांची काही चूक नाहीये, त्यामुळे मी हॉटेल सोडणार नसून मी इथेच काम करणार आहे. यावरच प्रतिक्रिया देताना हॉटेल मालकांनी सांगितलं की मराठी माणूस पुढे जात असताना त्याला त्याचा पाय खेचण्याचा प्रयत्न केला जातो, नको ते व्हिडिओ व्हायरल केले जातात, पण मी अशी कोणती चूक केलेली नाहीये, असं स्पष्टीकरणही हॉटेल 7777च्या मालकांनी दिलेलं आहे.